चला मग, इयत्ता सातवीचं प्रकरण आहे. कितवं आहे? चौथं आहे. गणितामधलं चौथं प्रकरण आहे, कोन व कोनाच्या जोड्या. पुढे जाऊ आता. आता या ठिकाणी आपल्याला बघायचंय कोटीकोन. चला मग, आपण आता कोटीकोन बघूया. बघा, कोटीकोन काय? ज्या या ठिकाणी कोण काढलेला, पहिलं कोणाचं कधी पण निरीक्षण करायचं, नंतर आपली व्याख्या समजते आपल्याला. ठीक आहे. मग ज्या दोन कोणाच्या मापाची बेरीज 90 अंश असते ते कोन परस्पराचे कोटी कोन असतात. हा. तसं आपला काटकोन हा 90 अंशाचा असतो. काटकोन हा 90 अंशाचा असतो, परंतु कोटी कोन काय होतो? दोन कोणाच्या मापाची बेरीज मिळून तो व्हायला पाहिजे कोटी कोन होतो. दोन दोन कोन एकत्र येऊन. मग या ठिकाणी आपण आकृती बघितलेली आहे. या आकृतीनुसार ते परस्पराचे कोटी कोन आहे. जसे की मग या PQS, PQS अधिक SQR अधिक SQR बरोबर 90 अंश. कारण हा एवढं एवढं जे पूर्ण जे माप होतंय ते होतंय 90 अंश. पूर्ण माप होतंय 90 अंश. म्हणजेच PQR जो आहे तो 90 अंशाचा होतो. म्हणजे या ठिकाणी कोन PQR हा पूर्ण होतोय 90 अंशाचा होतोय. बघा, PQR हा 90 अंशाचा आहे. या ठिकाणी PQS अधिक SQR मिळून 90 अंश होणार आहे. त्यापैकी आपल्याला SQR किती अंशाचा दिलाय? 60 अंशाचा दिलाय. तर मग उरलेला जो हा काही PQR किती अंशाचा असेल मग? 30 अंशाचा असेल. मग हा जो PQS जो आहे, PQS हा 30 अंशाचा असेल. हा 30 अधिक 60 बरोबर 90. त्यामुळे लक्षात ठेवा, कोटीकोन म्हणजे काय? ज्या दोन कोणाच्या मापाची बेरीज 90 अंश होत असेल ते एकमेकाचे परस्पर पूरक किंवा कोटी कोन असतात ते. ठीक आहे.